तेच देत राहणार आहेत त्यांच्या हातांना महिलांच्या हातांना काही.
ही एक योजना आहे आणि त्या योजनेमधनं आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची, दुर्गम भागातील असतील, गरजू भागातील असतील, त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे. आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं, म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी, त्यांना लिटरेट करणं, या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत. आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी, या आपापल्या पद्धतीनं सेव्हिंग असेल किंवा छोटमोठे उद्योग सुरू करणं, असे अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने.
ladki bahini yojana Mahayuti सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. जूनमध्ये याबाबत घोषणा करण्यात आली होती. आतापर्यंत 6 हप्ते सरकारने लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केले आहेत. येत्या काळात लाभार्थी महिलांना 2100 रुपयांचा लाभ मिळेल असंही आश्वासनही दिलं आहे. मात्र त्याच्यासाठी बजेटपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेवर मोठी अपडेट दिली आहे. 24 डिसेंबरपासून आपल्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. या योजनेमुळे सरकारला या योजनेचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेबाबत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. तर आता मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. लाडकी बहीण योजनेचा आता 6वा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे.
लाडकी बहीण
ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांनाच या योजनेत पैसे मिळणार आहेत. या योजनेत ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना पैसे मिळाले नाही, त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे आणि अद्यापर्यंत फॉर्म अप्रूव्ड असून पैसे मिळाले नाहीत तर त्यांनाही त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. तसेच ज्यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले आहेत आणि आधार लिंक नसल्यामुळे पैसे मिळाले नाहीत त्यांनाही ज्या महिन्यात त्यांनी फॉर्म भरले आहेत सप्टेंबर ऑक्टोबरपासून त्यांनाही पैसे पेंडिंग सगळे मिळणार आहेत असं आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं आहे. आणि 2100 रुपये कधी मिळणार याही विषयी त्यांचं बोलणं झालं आहे. 2100 रुपये देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की अर्थसंकल्पामध्ये याबाबत विषय मांडण्यात येईल. यामुळे लाडक्या बहिणींना थोडा वेळ थांबावं लागणार आहे. सध्या आम्ही डिसेंबर महिन्याचा हप्ता देत आहोत असंही त्यांनी सांगितलं. आता फेरतपासणीबद्दल काय होणार आहे हे आपण थोडंसं जाणून घेऊया. ऑगस्ट किंवा ऑक्टोबर महिन्याचं ज्या वेळा DBT केलं होतं तेव्हा अनेक तक्रारी आल्या होत्या. एकाच व्यक्तीने 19 अकाउंटवरून फॉर्म भरलेला होता, त्यामुळे एकाच अकाउंटवरून तुम्ही फॉर्म भरले असतील, ते निदर्शनास मागे पुढे कधीही आले तर त्या व्यक्तीवर कारवाई केली जाईल आणि माहिती क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाईल आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असंही आदिती मॅडमनी सांगितलं आहे. महिलांनो, 2100 रुपये मिळणार आहे हे तर कन्फर्म आहे, पण तारीख अजून गुलदस्त्यातच आहे, कारण 2100 रुपये लवकर मिळणार आहे. त्यांचा अर्थसंकल्प जाहीर झाल्यावर 2100 रुपये आपल्याला सुरुवात होणार आहे. आर्थिकरित्या सक्षम करणं हेच, महिलांना आर्थिकरित्या स्ट्रॉंग करणं हेच महायुतीचं धोरण आहे आणि त्यासाठी महायुती सरकार अधिकरित्या योजनेंच्यावरती भर देऊन महिलांना आणि सर्वसामान्य लोकांना मदत करत आहे. तरी आपल्याला ही माहिती आवडली असेल नक्कीच तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती एक गरजू महिलांच्यापर्यंत, गरजू बहिणींच्यापर्यंत पोचवा. जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, ज्यामुळे तुमचं एक मदत त्यांचं आयुष्य बदलू शकतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.